मध्ये त्यांचा अवमान व्हावा महापुरुषांचा, म्हणजे जिजाऊसाहेब, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, असा त्यांच्या मनात चुकूनही विचार येऊ शकत नाही. आता ठीक आहे, बोलण्याच्या ओघामध्ये जर त्यांनी म्हटलं असेल तर त्याला विरोधकांनी इतका अन्वयार्थ करून, विशेषतः मीडियाला पण मी विनंती करतो की इतका अवमानजनक कुठलाही विधान विधिमंडळातला सदस्य आपल्या महाराजांबद्दल कसा बोलेल? शेवटी ते स्वतः संजय गायकवाड हे कडवे शिवसैनिक आहेत आणि अशा प्रकारे ते वक्तव्य करण्याचा त्यांचा उद्देश नसावा. आता आमच्या विदर्भामध्ये साधारण अशी बोलण्याचं ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस ही सहज बोलल्या जाणारी भाषा आहे, पण त्यांनी महाराजांना स्पेसिफिक म्हटलंय का, संभाजी महाराजांना स्पेसिफिक म्हटलंय का? त्याच्यामुळे जे विरोधक आज गदारोळ करतायत त्यांनी त्यांचं एक कौतुक पण केलं पाहिजे की परवाला एक बातमी पत्रकारांनी लातूरमध्ये जे शेतकरी स्वतः शेती वाहत होते, म्हातारे आजी आजोबा, त्या माणसाने धाडस करून त्यांना बैलजोडी दिली ना, तिथे सन्मान पण केला, त्याचं कौतुक करत नाही तुम्ही. आणि आता हा जो काही प्रश्न विचारला पत्रकारांनी तो विचारला भाषेच्या संदर्भात, त्यांनी सांगताना सांगितलं ते खरंही आहे. संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज हे बहुभाषिक होते का? तर शंभर टक्के होते, बहुभाषिक होते. शिवाजी महाराजांचे वडील छत्रपती शहाजी महाराज हे तर त्यांनी कर्नाटकला स्वतंत्र राज्यकारभार सुरू केला. कन्नड भाषेचे सर्वोत्तम जाणकार हे छत्रपती शहाजी महाराज होते. तोच वारसा शिवरायांकडे आला आणि शिवाजी महाराजांचा गौरवशाली वारसा हा संभाजी महाराजांकडं, पुढे राजाराम महाराजांकडं, एकोजी राजेकडं, ताराराणीकडं, राजर्षी शाहू महाराजांकडं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुभाषिक नव्हते का? त्यांचे किती डिबेट हिंदीमध्ये दाखवू तुम्हाला. हिंदी, मराठी, हिब्रू, पाली, कन्नड, पारसी, शिवरायांचा अनेक पत्रव्यवहार पारसी भाषेमध्ये आहे. म्हणून त्यांचा उद्देश असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज जे महाराष्ट्राचं दैवत आहे, ते जर बहुभाषा शिकले असतील तर सामान्यांच्या मुलांनी सुद्धा मराठी, हिंदी, इंग्रजी या तीन भाषा तर त्याला आल्या पाहिजे. त्याच्यामुळं त्यांच्या भाषेचा विरोधकांनी वेगळा अन्वयार्थ काढला असेल, पण मला वाटत नाही की तसा त्यांचा उद्देश असावा.
मुंबईसारख्या मेट्रोपॉलिटन शहरामध्ये मराठीची अनिवार्यता करणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्र, मराठी भाषा, मराठी भाषिक राज्य हे आपल्या महाराष्ट्राचं वैभव आहे. सक्ती मारून ठोकून करू नये. प्रत्येकाला ते आत्मसात करण्याकरता, म्हणजे केरळमध्ये आपल्याकडची मुलं ज्यावेळेस शिकायला जातात त्याला नव्याण्णव टक्के साक्षर राष्ट्र आहे, तर केरळमधली भाषा शिकताना त्यांना इंग्रजी शिकावं असं वाटतं. तसं मराठीत येणाऱ्याला वाटलं पाहिजे, महाराष्ट्रात येणाऱ्याला, की मला मराठी आलं पाहिजे. पण याच्याकरता मी कोणाला कानाखाली मारणं, कोणाची दुकानं फोडणं, कोणाचे घरं फोडणं हे उद्योग बंद झाले पाहिजे. मराठी भाषेचा आदर म्हणजे शिवाजी महाराजांचं वैभव पाहून छत्रसाल बुंदेला बुंदेलखंडमधून आले होते, कवी भूषण बाहेरून आला होता आणि त्यांनी पाहिलं का शिवाजी महाराजांनी साधनं तोकडी असताना छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात विरोधक असताना शिवाजी महाराजांनी त्यांच्या छाताडावर मराठी भाषेचा ध्वज रोवला, म्हणजे भगवा ध्वज रोवला. त्याच्यामुळे तो प्रभावित होऊन आला होता. आणि राज्याभिषेकाच्या वेळी त्यांनी स्वतः शिवरायांची स्तुती केली होती, इंद्रजिमी जंबपर बाडवसू अंबपर. हे एका महाराष्ट्राच्या राजवैभवाचे छत्रपती शिवराय जे धनी आहेत त्यांना पाहून प्रभावित होऊन बाहेर राज्यातली लोक महाराष्ट्रात आली. आताचा थोडासा पायंडा तो बदललेला दिसतो की आता शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि मारायचं, हे उद्योग बंद झाले पाहिजे. कारण या देशाला एक संविधान आहे, या देशात हुकुमशाही अजूनही आलेली नाही.
अमोलजी, एकीकडे मोफत शिक्षणाचा असं उद्धव ठाकरे म्हणतायत, तर आगामी महानगरपालिकेची निवडणूक पाहता असं म्हणावं लागतंय असं तुम्हाला वाटतंय का?
आज स्वतः राज ठाकरेंनी त्यांच्या पक्षाच्या प्रदक्ष प्रवक्त्यांना आणि मी बातमी पाहिली की आदेश दिलेत की युतीबद्दल कोणी चर्चा करू नका. त्याच्यामुळे वरळी डोममधला एक सोहळा आपण परवाला बघितला. आता पुढे महानगरपालिकेत त्यांची युती होते की नाही होते ते झाल्यानंतरच समजेल काय खरं.